महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हुतात्मा बाबू गेनू महाविद्यालयातील एन सी सी विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायतीचे प्रदर्शन केले. यावेळी राष्ट्रीय स्तरावर ब्राँझ पदक मिळवलेल्या राष्ट्रीय खेळाडू ध्रुवी पडवळ हिचा सत्कार व सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी जिव्हाळा फाउंडेशनचे अध्यक्ष दत्ता पडवळ यांच्या उपस्थितीत शालेय गरजू विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप करण्यात आले. यावेळी महाळुंगे पडवळ ग्रामसेवक वासनिक सर, महाळुंगे पडवळच्या सरपंच सुजाताताई चासकर, उपसरपंच अनिल भाऊ पडवळ, राष्ट्रीय खेळाडू ध्रुवी पडवळ, जयश्रीताई दैतुले यांसह ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव ध्रुवी गणेश पडवळ. मी म्हाळुंग गावाची आहे. आज माझा इथे सत्कार झालेला आहे. मी स्पोर्ट क्लाइम्बिंग खेळते. मला स्पोर्ट क्लाइम्बिंग क्लाइम्बिंगमध्ये एशियन्सला ब्रॉन्झ मेडलसुद्धा आहे भारताकडून. त्यात अकरा देश सहभाग झालेले आणि मी भारताकडून चायनालासुद्धा जाऊन आली आहे आणि व्हिएतनामसुद्धा. आणि मा
कुठले कुठले सर केले तू?
हां, आणि मी रॉक क्लाइम्बिंगसुद्धा करते. तर मी वजीर, तानाजीगड, डांग्या, तैलबैला, कळसुबाई, सँदन व्हॅली असेच नागफणी असेच खूप सारे किल्ले सर केलेले, तानाजीगड वगैरे. आणि माझा ड्रीम आहे मी ऑलिम्पिकला गोल्ड मेडल आणायचे आणि ह्या वर्षी एशियन्स होणार आहे, त्याला गोल्ड मेडल आणायचं आहे.
काय सांगशील ज्या मुली असं का हे करता येते, ऑलिम्पिकमध्ये येण्याची हे करतायत, त्यांना काय सांगशील?
ऑल the best. तुम्ही नक्कीच छान करा, इंडियाला रिप्रेझेंट करा आणि नक्की आपल्या देशाला, भारताला गोल्ड मेडल आणून द्या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.